मेतकूट या शब्दामागे थोडं गमतीशीर आणि थोडं भाषिक कारण आहे. मराठीत मेत म्हणजे बारीक करून गाळलेला किंवा चाळलेला पदार्थ. जुने लोक धान्य, डाळी याला भाजून बारीक करून घेत असत, त्याला मेत असे म्हणत असत. कूट याचा अर्थ कुटणे, म्हणजे कुटून तयार केलेले किंवा बारीक केलेले, म्हणून याला मेतकूट असे म्हणतात.
नमस्कार, मी समीक्षा ऋषिकेश जोशी माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मेतकुटाची रेसिपी पाहणार आहोत. मेतकूट हा महाराष्ट्राचा एक पारंपरिक, पौष्टिक आणि घराघरात आवडणारा असा एक मसाला आहे. भाजलेल्या डाळी, मसाले आणि हिंग हळदीच्या सुवासाने तयार केलेला हा मसाला भातावर, दह्यावर आणि तुपासोबत अप्रतिम लागतो. घरच्या घरी तयार करता येणारा हा मसाला हा नुसता तोंडाची चव वाढवत नाही, तर आपल्या शरीराला पौष्टिकताही देतो. तर अशा सोप्या पद्धतीने आपण मेतकूट कसं तयार करायचं हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूया. आता आपण मेतकुटाला लागणारं साहित्य पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे, 1 वाटी मी मूग डाळ घेतलेली आहे, अर्धा वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, अर्धा वाटी डाळवं घेतलेलं आहे. हे देखील ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, अदरवाईज नाही घेतलं तरी चालेल. 3 चमचे मी तांदूळ घेतलेले आहेत, हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, 1 चमचा मी इथे मेथीदाणे घेतलेले आहेत आणि 2 चमचे जिरा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ. आता ह्या मिरच्या जर कोणाला तिखट मेतकूट थोडंफार प्रमाणात आवडत असेल तर त्यांनी ह्या मिरच्या भाजून देखील त्यात टाकाव्यात आणि कढीपत्ता देखील, हे सगळं ऑप्शनलच आहे ॲक्च्युली, पण हे कढीपत्त्याचं एक चांगला उपयोग आहे याच्यामध्ये की कढीपत्ता भाजून किंवा सुकवून त्याची पावडरसुद्धा तुम्ही मेतकुटामध्ये घालू शकता. त्यासाठी मी इथे कढीपत्ता देखील घेतलेला आहे. आता डाळी भाजून झाल्यावर आपण ताटावर एक असा छानसा कापड घ्यायचा आहे आणि त्याच्यावर त्या भाजलेल्या डाळी इथे टाकायच्या आहेत आणि त्या गार झाल्यावर मग आपण ग्राइंड करून घ्यायच्या आहे. आता मी इथे छानपैकी लोखंडी तवा असा घेतलेला आहे, त्यामध्ये मी ही डाळ सर्व प्रकारच्या डाळी मसाले भाजून घेणार आहे. तर त्यासाठी मी 1 वाटी पहिल्या डाळी चणा डाळ भाजून घेते. अगदी मंद आचेवर ह्या डाळी छान खरपूस भाजून घ्यायच्या. भाजल्याचा अप्रतिम असा सुवास देखील येतो आपल्याला आणि त्याला असे डाग डाग येतात, मग आपण समजून जायचं की ती डाळ आता भाजली गेलेली आहे.
आता ही डाळ अशीच भाजली तरी देखील चालणार आहे, पण मी त्यात थोडंसं हलक्या तुपावर ह्या डाळी सगळ्या भाजून घेते. तुम्ही अशाच देखील भाजल्या तरी त्या चालणार आहेत, पण हलक्या तुपावर अशा डाळी थोड्या थोड्या भाजून घ्यायच्या. आता मी इथे एक वाटी मुगाची डाळ देखील टाकते, तीही छान हलकीशी अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता मी इथे मसूर डाळ देखील टाकून घेत आहे, तीही छानपैकी खरपूस भाजून घेणार आहे. आता मी इथे उडीद डाळ भाजून घेते आहे. आता सुद्धा हलकसं भाजायचं आहे. थोडेसे तांदूळ देखील मी भाजून घेत आहे. आता सगळ्या डाळी एकत्र भाजून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं जिरं भाजायचं आहे हलकसं. जसे मेथी दाणे सुद्धा आपल्याला भाजायचे आहेत हलकेसे. मी थोड्याशा लाल मिरच्या देखील भाजून घेते आहे. काही जण टाकतात, काही जण नाही टाकत. कोणाला तिखट आवडतं ते थोडेसे भाजून टाकतात, काही जण नाही टाकलं तरी ते उत्कृष्टच लागतं म्हणा. आता कढीपत्ता थोडासा मी भाजून घेते. कुणाकुणाकडे सुकवलेला असेल तर त्याची पावडर करून देखील मेतकुटामध्ये टाकली तरी चालणार आहे. मी थोडासा भाजून घेते, कारण आपण आमटीतून डाळीतून कढीपत्ता नेहमी साईडला काढून ठेवतो, त्यामुळे पोटात तो आपला जात नाही. आणि मेतकुटाची चव इतकी उत्कृष्ट असते की कढीपत्त्याची थोडीशी पावडर देखील त्यात टाकली तरी ते जाणवत नाही आणि कढीपत्ता पोटातही जातो. त्या उद्देशाने मी कढीपत्ता थोडासा भाजून घेते आणि त्याची पावडर देखील मी मेतकुटामध्ये टाकणार आहे. थोडासा भाजून खरपूस घ्यायचा म्हणजे तो ग्राइंड छान होतो.
आता ह्या डाळी आणि मसाले मी खूप छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्यात हिंग ॲड करायचं आहे आणि चवीनुसार मीठ आणि हळद शेवटी आपल्याला ॲड करायची आहे त्यामध्ये. आता ही भाजलेली डाळ आणि हे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि ते छान बारीक ग्राइंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यातच मी थोडासा हिंग देखील टाकते आणि मी छानपैकी ग्राइंड करून घेते. आता हे मेतकूट छानपैकी तयार झाले आहे. थोडंसं जाडसरच असं रवाळ दळून घ्यायचं आहे, कारण एकदम पावडर देखील इतके छान नाही लागत जेवढं हे असं रवाळ छान लागतं भातासोबत. मी छान असं दळून घेतलं आहे. आता त्यात मी थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. काही जण जेव्हा तयार करतात मेतकूट भातासोबत दह्यासोबत खाण्यासाठी तेव्हा टाकतात, काही जण आधी देखील मीठ टाकतात आणि हे छानपैकी मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. आणि आता इथे हळद आणि मीठ टाकून छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि हे मेतकूट खाण्यासाठी तयार झालं आहे. आता मी हे मेतकूट भरून ठेवण्यासाठी छानशी अशी काचेची एअरटाईट अशी बरणी घेतलेली आहे, त्यात मी हे मेतकूट भरून ठेवणार आहे. तसं पाहायला गेलं तर हे मेतकूट 1.5 ते 2 महिने, कधी कधी 2.5-3 महिने देखील पुरतं. छानपैकी ते असं स्टोअर करून ठेवायचं. आता हे छानपैकी मी यात भरून घेते.
डाळी भाजतात हळूहळू, सुवास पसरतो घरी. जिरे मेथी तांदूळ नाचती मसाल्यांच्या गजरात खरी. भातावर दही घालून तो मेतकूट शिंपडला जरा. आईची आठवण येते तिथे उबदार घरचं जेवण सारा. मेतकूट योग्य पद्धतीने बनवला आणि साठवला तर तो बराच टिकतो. हवाबंद डब्यात, जारमध्ये, थंड कोरड्या जागी असं ठेवलं तर 3-4 महिने सहज टिकतो. कधी कधी 5-6 महिनेही चांगला राहतो, जर पूर्ण कोरडा आणि ओलावा नसेल तरच. जास्त काळ टिकवायचा असेल तर हिंग आणि मीठ शेवटी घालून लगेच हवाबंद डब्यात ठेवावा. चमचा नेहमी कोरडाच वापरावा. गरम जागेत न ठेवता थंड व कोरड्या जागी नेहमी मेतकूट ठेवावा. अशा पद्धतीने मेतकूट आपल्याला स्टोअर करून ठेवता येईल.